आ का हा काय ते मोडता मोडू राहिले ना.
त्या
हाय मंडळी, परत आलता मी काड्याला. गावातल्या का अक्काला काड्या मागितल्या, ते घेऊन जा म्हणे, आपल्या तिथं काढत म्हणे मोसंबीच्या, तेच घ्यायला आलो. सोयाबीन झाली अचानीच. काल तिथून एक भार आणला होता वावरातून, सोयाबीन काढली, सोयाबीन झाला. आता घर घरचं पाहायला लागत ना, शेतातलं पाहिल्यावर कसं होईल, सरपण काडी पाहिजे. त्यामुळे म्हणलं आता चला आपण काढायला जाऊन येऊ आता एक वेळेस. त्याच्यामुळे काढायला आलो आता. दगडाला मोठा यायला बी तिथं बघू शकता तुम्ही, त्या अडचणीतून काड्या काढून लागत आहे. थांब एक मिनिट. मोसंबीच्या काड्या जाड झाल्या.
हम्म.
अशी दैन करून घेणं लागते मंडळी जीवाची, तेव्हा सरपण भेटतंय ना. बघू शकता तुम्ही काड्या बी कशा आहेत, वाळ्या कणकण काड्या पायात गुतलं बाया, हे गेली गुतली पायात गेली. बघू शकता कसं हे तुझं लवकर चाललं काम बघ, त्याला मोडून बारीक करून
केवढं लाकूड निघलं.
मग त्याला काय बांधून घ्यायचंय भारी ते. दम लागला रे बाबा. गारात गेलो असं आपलं आपल्या काढे नसते घेतले एवढे, उगाच गारात जाऊन बेजारी है ना.
पाहू शकता मंडळी, स्वाती काड्या काढायला पाहता इथं. या मोसंबीच्या काड्या आहेत इथं काढायला पाठीमागं लय अडचण आहे आता सध्या, कारण की इथं दमानं काढ आहे, खाली पाय इचू काटा खाली पाहून काड्या काढ. लय अडचण आहे आता इथं सध्या. काड्या बी लागतात कारण की चुलीवर चांगलं राहते स्वयंपाक.
गॅस पे आपलं गॅस आले जमन चालू राहिला आहे,
गॅस पण दमानं चालला आहे, त्याच्यामुळं
तो संपला आला काय काय माहिती. आता सकाळी उठून लागत, कापसाचे दिवस चालू झाले आता. सोयाबीन झालं का कापूस आहे आता,
सकाळीच लागत आणि पाणी गिणी तापाला.
पण तापाला बी स्वयंपाकाला लागत आहे बाबा. ते गॅसपेक्षा चुलीवर चुलीवर पुरतं येते स्वयंपाक करायला.
कधी कधी स्वयंपाक ते गॅसचं काय गॅस संपला की मग पाहणं लागत मग
मग
चुलीवर तर ये माणूस भाकरी थापा थापा, बाजरीच्या भाकरी, चपात्या, भाजी बी होती काही पण.
ना चुलीवर कसा स्वयंपाक करा चांगलंच होते ना.
मंडळी हे पाहू शकता पाय एवढ्या अडचणीमध्ये आता खाली पाय रे ते दगड पाया काड्या काढणं चालू आहे मंडळी. काड्या बी पाहिजे चुलीवर, कारण की
आ का हा काय ते मोडता मोडू राहिले ना.
त्या अक्का आवाज देऊ लागल्या, काड्या काढता येतात का म्हणजे आमच्या शेजारच्या अक्का आहेत त्या, तर त्या म्हणे जा शेतातून आपल्या गा काड्या घेऊन या. गावातले लोक पण चांगले आहे मंडळी आमच्या, काही म्हणजे एवढे हे नाही आहे. आता हे पाय दुसऱ्याच्या शेती आहे, आपल्याला शेती नाही म्हण मित्रांनो, वावर नाही आपल्याला, काही नाही आहे, आपण हातावरचेच आहे. त्यांना विचारलं भाऊ काड्या काढा तर काढा म्हणे काड्या, दमानं काढा म्हणे, खाली चुकाटा पहा, आरामानं काढा. तेच आवाज देऊ लागले ते अक्का, खाली काड्या निघत तर पहा, नाही तर दुसरी कोण काढा म्हणे अडचणीत.
नाही निघू राहिलं ना, वाळेल तर कणकण वाळेल पण ते
हम्म. त्या तिथं चालू आहे त्यांचं कापूस वेचणं चालू आहे मंडळी.
ते मला म्हणले नाही का तुम्ही त्यांचे म्हणले
आता सीझन चालू झाला आपलं कापसाचं, कापसं सोयाबीनचं याचं, पण आता म्हणलं काड्या नव्हत्या. हिला सांगितलं म्हणलं आजचे दिवस थांब घरी येईन, सोयाबीन घेतलेली होती मंडळी, सोयाबीन झाली त्यांची आजच,
काय पण काय नाही झाली बाबा.
सोयाबीन कालच झाली, पण आज म्हणलं जाऊ नका आजचे दिवस, आपण काड्या गिड्या जाऊन घेऊन येऊ. मग कसं मग हप्त्याभर पाहायचं काम नाही, एकदा काड्या नेल्या का. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, हे आमचे
लाईक करा आमच्या व्हिडिओला, करा आमच्या काड्या कशी मेहनत कशी करायला लागते पहा मंडळी हो.
करावंच लागत आहे हा,
करणंच लागत आहे संसाराला, स्वातीचा गरिबी संसार आहे. नक्कीच तुम्ही सपोर्ट करा,
लाईक करा,
लाईक करा आणि ते काय म्हणते ते बी करा.
सबस्क्राईब करून घ्या.
हा हे घेऊ का कोण नको
हम्म? हा घे ना ते असं इकडं काढ, मी हे करतो त्याला बाहेर काढून ठेवतो.
नको, लय मोठं दिसते मला मुळकोंडी ती.
नाही नाही ठेव इथं ठेव, त्याला बारीक बारीक करून घेऊ मंडळी आपण आता, नंतर घेऊन जाऊ त्याला. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा नक्कीच.
तर मंडळी काढल्या आता काड्या, बघू शकतात काड्या बी लय मोठ्या काढल्या आता काढा म्हणल्यावर बघू शकता तुम्ही, काड्या लय मोठ्या काढून घेतल्या. दोन दोन भारत एकच भारत केला आता मोठा.
बांधून
आता बांधून घेतो त्याला, रचून घेतो.
आणि डोक्यावर न्यायची का आपली हिंमत नाही, कारण की मान वजे भाऊ काल सोयाबीनचे वजे वाहिले, तुम्हाला चांगलं माहिती सोयाबीनचे वजे वाहिल्यावर कसं होतं. तर मग हे पुरं दुखू राहिलं मान आणि ते बरगाडं दुखू राहिले सगळे. त्यांना म्हणलं आपण गाडीवरच घेऊन येऊ काड्या, काड्या काढून देते मी, पण गाडीवर घेऊन जा. त्याच्यामुळे ते आता गाडीवर नेणार आहेत, तोपर्यंत मी पायी पायी जाते. भेटू मग घरी गेल्यानंतर. सोयाबीन परत थोबड सुजलंय, खाली वाकू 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 सोंगिले सोयाबीन. तर सोयाबीन कधी सोंगिले सोंगिले नव्हती, पहिले बार होती सोयाबीन सोंगायची. परत थोबड सुजून घेतलंय सोयाबीनना. भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. काढायला फिरतात एवढ्या बी काढल्या त्या दोरी आणते मी. हे आणलं आता रोडवर काड्या, पाहू शकता आता. चाललेत गाडी आणायला, गाडी आणायला चाललेत आता. इकडे गायरमध्ये होत्या काड्या, पण ते लयच आतमध्ये त्या दिवशी बी मोठं भारी काहीतरी जनावर दिसला, आवाज आला मोठ्या ना, त्याच्यामुळे त्याच्यात जायला भिवस वाटलं जरसक. म्हणून नको आता गाडीनं जायला म्हटलं. हे बघा आणून राहील तर गाडी, आता गाडी आणल्या गेलेत. थांबा गाडी आली, थांबा दोन मिनटं. भंगारचा टेम्पो पा, ती आणली गाडी वळून आता. त्याला डबल स्टँडर उभा करा मग आपलं जमन त्याच्यावर ठेवायला. डोक्यावरच नेला असता पण भारा लय मोठा काढलेला ना, आता घेऊन जा म्हणल्यास नंतर मग आता भारा बी मोठाच काढला, तसं बघू शकता तुम्ही भारा केवढा काढला तर लय मोठा भारा काढला ना. आता मला तर पायी पायीच वरच येतं मायवाली. आता जाते ना ते गाडीवर बसून काढायला घेऊन. थांबा मी धरू लागते असं आहे पा. तुम्ही तिकून धरा मी तिकून धरते, तुम्ही तिकून पहिले धरा, मी अशा डबल स्टँड उभा केली ना.
कुठून? तर मंडळी पाहू शकता तुम्ही, आता काड्या गिड्या काढल्यात आम्ही. आता काड्या गाडीवर नेऊन टाकतो पुढं, नंतर मग याला घ्यायला येतो. आता
पण पाना पर माती माती झाली आता,
सगळे माती मग आता त्या अडचणीच आहे. ह्या इथं काड्या होत्या मंडळी, तुम्ही पाहू शकता खाली गड्डा येते, त्या गड्ड्यामध्ये होत्या टाकेल ते मोसंबीच्या काड्या. ते शेतावाल्यानं आपल्या बाजूचे ते सांगितलं बाबा घेऊन जा वावरातून काड्या आहेत पडेल. आलो मग काड्या गिड्या घेतल्यात आता. चला मंडळी आता आता निघतो घरी आम्ही आता.
पूर्ण झाले आता दोन वाजले.
असंच व्हिडिओ बघण्यासाठी आमचे चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करा मित्रांनो. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.